नमस्कार भावांनो, बहिणींनो, आता मी चालले वरी तुम्हाला दाखवाय. पहा किती पायऱ्या अवघड आहेत चढायला. घरी कोणी नाही म्हणून चालले मी आता वरी. त्याचे पप्पा घरी असलेत वरी येऊ देत नाही, चढवायला अवघड आहे लय. वरी चढायला लय अवघड आहे. पा, अशा पायऱ्या आहेत वरी चढायचं आणि हे टाकं आहे पाण्याचं, त्याच्यामुळं मला वरी कोणी यायला नाही म्हणते ते, पण मी घरी कोणी नाही म्हणून आले वरी. गाव दाखवते मी तुम्हाला आता. पा, लय वरी ये लगे, त्याच्यामुळं कोणी मला वरी येऊ देत नाही, चढू देत नाही. पा पा कसं गाव आहे, मोठ्या मोठ्याल्या बिल्डिंग आहेत. पुढं जात नाही मी जास्त, जागा नाही इथं. सगळं गाव दाखवते तुम्हाला मी आता. बिल्डिंगीच बिल्डिंगी दिसत्यात इकून, मोठ्या मोठ्याल्या बिल्डिंगी आहेत, सगळ्या मोठ्याल्या बिल्डिंगी आहेत, लय मोठ्याल्या आहेत. वर येऊ देत नाहीत ते मला जास्त, घरी नाहीत कोणी म्हणून आले. ते पाण्याचं टाकं उघडं इथं वरी, त्याच्यामुळं. पा गाव लय मोठं आहे, लय मोठं सुरत आहे. तरी पण सुरत जर फिरायला जर गेलं तर 5-6 दिवस तर लागतेतच सुरत फिरायला, एवढं मोठं आहे. पा, लय मोठं आहे लगे. इकडं पण साऱ्या बिल्डिंगीच बिल्डिंगी आहेत. इकडं बघा कसं वाटतंय गाव, तर नक्की सांगा कमेंटमध्ये. तरी पण तुम्हाला एवढं दाखवलं नाही समोरचं. पा, हे पाण्याचं टाकं आहे, हे असं ठेवले ना, त्याच्यामुळं मला ती वरी येऊ देत नाही. अवघड आहे लई चढायला वरी. पा, हे झाडं आहेत, हे पण पा मोठं आहे लगे, असं लय मोठं झाड आहे. इकडं लय मोठं आहे लगे. भावांनो बहिणींनो, वरी याच्यासाठी येऊ देत नाही तर वरी यायला भीती पण वाटती, चढायला अवघड आहे. इकडं लेकरं खेळायला लागले समोर. आणि पा, याचे पप्पा घरी नाही म्हणून वरी आले मी, नाही तर ते काही येऊ देत नाही. आणि एवढं काय मोठं नाही, पाण्याचं टाक आहे एवढं मोठं असं लगे, त्याच्यामुळं नाही म्हणते ते वरी यायला. हारसूल तर लय भीती वाटती लगे, असं वरी आलं तर येऊ देतच नाही ते. म्हणतोय वरची शूटिंग काढायचीच नाही मम्मी, हेडो काढायचा असला ते काय वरी येऊ देत नाही मला. लय मोठं आहे लगे, नाही म्हणतोय ते यायला. आता हरसूचे पप्पा गेले कामाला, हरसू गेला शाळेत, मग त्याच्यामुळं थोडा मोका होता मला वरी यायचा. मग घरी कोणी नसल्यामुळं मग मी आले वरी. हरसू शाळेत गेल्याने याचे पप्पा गेलेत कामाला. लय मोठ्या बिल्डिंगी आहेत, मोठ्या मोठ्याल्या मोठ्या मोठ्याल्या बिल्डिंगी आहेत लगे, लय मोठ्याल्या. जेवढ्या घराच्या आसपास आहे तेवढं दाखवते तुम्हाला. पा, लांब लांब बिल्डिंगी आहेत लगे, धुईसारखं वाटतंय ते लांबचं वातावरण असल्यामुळं लगे लय वातावरण म्हणजे पा बिल्डिंग म्हणजे लय मोठ्या मोठ्याल्या बिल्डिंगी. कसं वाटलं भावांनो बहिणींनो तुम्हाला सुरत, तर नक्की सांगा कमेंटमध्ये. पा सगळं वरती पा कसं येतं हे लगे धुई आल्यावानी, म्हणजे त्या कंपन्या चालत्यात ना साड्याच्या याच्या, म्हणून तशी धुई आल्यावानी दिसतंय ते लगे मोठालं. तिकडं पा कसे बंगले आहेत, पण एवढे दिसत नाहीत ते वरून, लय वरी आहेत लगे. वरी कोणीच नाही म्हणून काढायला लागले मी. पा त्या टीव्हीच्या छत्र्या कशा दिसत्यात, सगळ्याच्या घरावर आहेत छत्र्या छत्र्या दिसत्यात. ह्या घर मोठ्या मोठ्याल्या बिल्डिंग आहेत. आणि इथं काय आम्हाला गच्ची नाही, त्याच्यामुळं पाण्याचं टाकं आहे, पण शिमटाचं बांधलेले पाण्याचं टाकं. पा त्याच्यावर दगडं ठेवलेत. तीळ संक्रांतीच्या दिवशी इथं पोरगं पतंग उडू लागलं तर त्याचा पाय गेलता त्या पाण्याच्या टाक्यात, त्याच्यामुळं इथं समोर लेकरं खेळतात. ही गुजरातीन बाई कपडे वाळू घालते, अशा साड्या घालतात ते उलट्या पदराचे. इथं लेकरं खेळतात. लय हवा सुटेले वरी, लय हवा आहे लगे. ट्रॅक्टर चालू आहे म्हणून असा आवाज येतोय. समोर लेकरं खेळतात बारीक बारीक. चला भावांनो बहिणींनो, आता मी जाते खाली. हरसूचे पप्पा आल्यावर बोलतील मला वरी काहून गेली म्हणून. इथं पाण्याचं टाका असं आहे, त्याच्यामुळं याचे पप्पा नाही म्हणतात वरी यायला. हरसू जर घरी असला तर ते कसाच वरी येऊ देत नाही भावांनो बहिणींनो. ते म्हणतोय मम्मी वरी जाऊ नको, त्याला लय टेन्शन राहते, म्हणतोय वरी नाही जायचं मम्मी, पाण्याचं टाकं आहे पण शिमटानं बांधलेले पा. असं खाली पा कसं आहे, चढायला लय अवघड आहे. मग त्याच्यामुळं पा याच्यात म्हणजे अशी चढून वरी आले मी, मग त्याच्यामुळं मला येऊ देत नाही ते, नाही म्हणतात, असं चढायला लागतं इकडं. पा लय अवघड आहे चढायला, त्याच्यामुळं मग येऊ देत नाही, नाही म्हणतेत, जायचं नाही म्हणून. टाकं असं आहे खुल्लं, त्याच्यामुळं. कसं वाटलं भावांनो बहिणींनो तुम्हाला आमचं गाव? तरी पण मेन तिकडं ठिकाणी गेलं तर लय मोठ्या अशा बिल्डिंग आहेत. आम्ही राहतो तिथला नजारा आहे पा. कसा वाटला तुम्हाला नजारा सुरतचा? आम्ही राहतो तिकडचा आहे ह्यो. सगळं इकडं कलर नसते देल भावांनो बहिणींनो, एवढे वाईट वाईटच कलर आहे त्या घराला. सुरतला काय एवढे भारी कलर देत नाहीत हे लोक, लय फिक्कट कलर देतात. सगळ्याच्या बिल्डिंगी तुम्हाला वाईटच दिसते इकडे एवढं काय सुरतलं. आणि घरं पण काय लय मोठाले नसतेत भावांनो बहिणींनो इकडं. असे बाहेरून दिसते एवढ्याल्या बिल्डिंगी, पण आतमध्ये दोन तीन पाहुणे जर आले तर तकलीफ होती. एवढ्याले लहान लहान घरं राहतात. आम्ही राहतो ते पण काय एवढं मोठं घर नाही, लहान लहानच घरं आहेत म्हणायचं इकडं. हा पा, अशा बिल्डिंगी पण भाड्याचे घरं म्हणल्यावर इकडं मग अशा बिल्डिंगी बांधते ते लोकं भाड्यानं द्यायला असते. तर एवढे काय मोठे नसतात भावांनो बहिणींनो, हे घरं लहान लहान असतात, लय लहान राहतात. चला भावांनो बहिणींनो, मी जाते आता खाली. घरचे आले कोणी तर बोलतीन मला, म्हणून एवढं चढून वरी काहून गेली. तुम्हाला मला लय दिवसाचं दाखवायचं होतं आमच्या इकडचं वातावरण कसं आहे म्हणून. पा, चला मी जाते भावांनो बहिणींनो आता खाली. या बहिणींनो, या अशा पायऱ्या उतरावं लागतात ना, पायऱ्या किती अवघड आहे उतरायला. आणि हे पाण्याचं टाकं आहे, त्याच्यामुळं मला वरी येऊ देत नाही, नाही म्हणतात आमच्या घरचे वरी यायला. आणि हरसू पण काय वरी येऊ देत नाही. आणि पहा कशा पायऱ्या आहे त्या खाली लगे, पहा किती अवघड आहे उतरायचं, पहा पहा. त्याच्यामुळं नाही म्हणतात आता, हे असं अवघड आहे वरी यायला. मग ते मला नाही म्हणतात वरी यायला, लय अवघड आहे इकडं असं. पहा, असे असे छोटे छोटे धाबे आहेत. आणि हे पाण्याचं टाकं आहे पण बांधलेले हे. हा पा, याच्यात पाय गेलता भावांनो बहिणींनो, ते पोरगं पतंग उडू लागलं ना तर त्याचा पाय गेलता. एकूण तर एकच आहे त्या बाईला गुजरातीने, तर त्याच्यात पाय गेलता आणि एक राहिला बाहेर. पण आमचे बाजूवाले दादा होते, ते होते वरी, म्हणून बरं झालं ना. ते पोरगं आत गेलं असतं तर लय अवघड झालं असतं. लय लहान टाकं आहे, जास्त हे नाही त्याला. पा, असं चढायला लय अवघड आहे इथं. आता चला भावांनो बहिणींनो, मी जाते खाली. आई लय वरून उतरली आता खाली. आता मी चालले घरी. तिथं TV चालू होती, म्हणलं आपल्या हेडोती येईल, त्याच्यामुळं आता मी आले घरी. सगळे कामाला जायले इकडचे, सगळे कामाला जाते, मीच घरी जाते. पा, सगळ्याचे दारं बंद आहेत. एवढ्या वरून जाऊन आले, लय वरी आहे लगे, पण TV चालू होती म्हणून मी बंद केलं.